नमस्कार, मी प्राध्यापक किसन अंबुरे. आता लोकसभेच्या निवडणुका जाहीर झाल्या आहेत. सुशिक्षित, उच्च शिक्षित, तरुण, विद्यार्थी, नोकरदार वर्ग, कर्मचारी, अधिकारी, आपण सर्वांनी राजकारणाला कधीच गंभीर घेतलं नाही. राजकारण म्हणजे हा आपला प्रांत नव्हे, यापासून आपण दूर राहिलं पाहिजे, लांबच राहिलं पाहिजे, अशी सर्वांची भावना होत. परंतु राजकारण हे असं क्षेत्र आहे, या राजकारणाचा परिणाम सर्वच गोष्टीवर होतो. चांगले लोक राजकारणापासून बाजूला राहिलेत म्हणून आज हे मुठभर जे भ्रष्टाचारी लोक आहेत यांची सत्ता निर्माण झाली आहे. ते निवडून येण्यासाठी या पक्षातून त्या पक्षात, त्या पक्षातून या पक्षात उड्या मारतात, इकडे जातात, तिकडे जातात आणि कुठे आपली पोळी भाजून घेता येईल यासाठीची त्यांची ही सगळी खटाटोप असते. एखाद्या पार्टीकडून, एखाद्या पक्षाकडून निवडून आल्यानंतर कुठे मंत्रिपद भेटेल म्हणून ते दुसऱ्या पक्षात जातात. असं सगळं देशाच्या राजकारणात आणि महाराष्ट्राच्या राजकारणात तर आज आपण पाहतो तर अत्यंत म्हणजे एकदम खालच्या लेवलवरचं, तुच्छ लेवलवरचं राजकारण चालत आहे. या खासदार आमदारांना आणि नेत्यांना काही नैतिकताच राहिलेली नाही. आपल्या मतदारसंघाचा विकास करणं तर हा म्हणजे यांच्या विकास हा शब्दच त्यांना नको आहे. विकासाचा मुद्दा आणि हे नेते यांच्यामध्ये छत्तीसचाच आकडा दिसून येतोय, अशी परिस्थिती आज झालेली आहे. हे का झाली, अशी अवस्था का निर्माण झाली, याला कोण कारणीभूत आहे? तर याला सर्वसामान्य जनता, उच्च शिक्षित, तरुण, कर्मचारी, नोकरदार वर्ग, प्राध्यापक वर्ग, बुद्धिजीवी वर्ग हा अलिप्त राहिला किंवा तटस्थ राहिला म्हणून ही अवस्था निर्माण झाली आहे. राजकारणात चांगले प्रतिनिधी निवडून गेले पाहिजेत, त्यांनी सर्वांच्या प्रश्नासाठी खंबीरपणे लोकसभेत आवाज उचलला पाहिजे, परंतु असं होताना दिसत नाही. म्हणून हे राजकारण आज इतकं गढूळ झालेलं आहे. जे राजकीय पक्ष आहेत त्या राजकीय पक्षांना माहिती आहे की दुसरा कोणताही कितीही चांगला उमेदवार उभा राहिला, कितीही समाजसुधारक उभा राहिला, तो निवडून येऊच शकत नाही. कारण एखाद्या व्यक्तीला निवडणूक लढवायची म्हटलं तर त्यासाठी येणारा खर्च, त्यासाठी लागणारं मनुष्यबळ, सगळी प्रचार यंत्रणा त्या एकट्या व्यक्तीकडे नसते.
सोबतच जर एखादा उमेदवार अपक्ष म्हणून निवडणूक लढवित असेल तर त्यासाठी निवडणूक जाहीर झाल्यापासून ज्या दिवशी तो उमेदवार निवडणुकीचा नामांकन अर्ज दाखल करतो आणि चार पाच दिवस असेच जातात, त्या चार पाच दिवसानंतर निवडणुकीचं चिन्ह भेटल्यानंतर जो मतदानाचा दिवस असतो, मतदानाचा दिवस आणि चिन्ह निवडणूक चिन्ह मिळण्याचा दिवस यामध्ये जवळपास वीस ते पंचवीस दिवसाचंच अंतर असते. या वीस ते पंचवीस दिवसामध्ये अपक्ष उमेदवार, अपक्ष कॅन्डिडेट किती प्रचार करणार, फिरून फिरून कुठपर्यंत फिरणार, हे सगळं राजकीय पक्षांना माहिती असते. त्यामुळे ते या अपक्ष उमेदवारांना तेवढं असं हायली घेत नाहीत. आणि सुशिक्षित लोक, चांगले लोक तेही अशा लोकांना सपोर्ट करत नाही. त्यामुळे आज प्रत्येक मतदारसंघामध्ये ज्या काही समस्या आहेत, शेकडो प्रश्न आहेत, मागासलेपण आहे, अन्याय अत्याचार आहे, बेरोजगारी, महागाई, विद्यार्थ्यांचे प्रश्न, शेतकऱ्यांचे, महिलांचे, तरुणांचे, बेरोजगारांचे असे शेकडो प्रश्न आहेत. मग हे प्रश्न कसे सुटतील? हे प्रश्न सोडवण्यासाठी कोणी पुढाकारच घेत नाही. काही लोकांना वाटते की समाजकारण केलं पाहिजे, तर काहींना वाटते राजकारण केलं पाहिजे. लोकांना असं वाटते की समाजकारण केलं, समाजकारणातून विकास घडून येतो, समाजकारणातून बदल होतो आणि समाजकारण, समाज सुधारणा करता करता चांगला माणूस पुढे चालून निवडून येऊ शकतो. परंतु देशाची व्यवस्थाच या भ्रष्टाचारी लोकांनी अशी बनवलेली आहे की चांगला समाजसुधारक व्यक्ती निवडून येऊच नये. चांगला समाजसुधारक व्यक्ती असेल तर त्याला पार्टीकडून तिकीटच दिल्या जात नाही आणि ज्या कोणत्याही उमेदवाराला पार्टीचं तिकीट दिलं जाते तो अगोदर कुठल्या कोणत्या ना कोणत्या पार्टीशी संबंधित असतो. त्याने हजारो कोटीचे घोटाळे केलेले असतात, भ्रष्टाचार केलेले असतात किंवा मग त्या उमेदवाराचा नातेवाईक, पत्नी, नवरा, आई, वडील कोणीतरी राजकारणात असतो, तेव्हाच त्यांना तिकीट मिळते. आणि मग हे अगोदरच हजारो कोटीचे घोटाळे करून, भ्रष्टाचार करून संपत्ती गडगंज केलेले असतात. मग ते काय विकास, ते निवडून आल्यानंतर कोणता विकास करणार, काय विकास करणार, कसा विकास करणार? ज्या लोकांना अगोदरपासून पैसे खाण्याची सवय झालेली असते ते सर्वसामान्य जनतेचे प्रश्न कसे सोडवणार? त्यांना माहिती असते की आपण या लोकांनी मतदान दिलं म्हणून निवडून आलो नाही, तर आपण ज्या पार्टीने आपल्याला तिकीट दिलंय त्या पार्टीच्या बळावर आपण निवडून आलोय, ही भावना त्यांच्या मनात होती, निर्माण होते. आणि मग ते त्याच पार्टीच्या विकासासाठी, त्याच पार्टीच्या ध्येय धोरणासाठी काम करतात. त्या पार्टीचे गुलाम बनून जातात. पार्टी जर म्हणे उठ म्हटलं तर उठेल, बस म्हणलं तर बसेल, अशी अवस्था निर्माण होते. आणि मग तेच उमेदवार निवडून आल्यानंतर खासदार, मंत्री झाल्यावर हजारो कोटीचे घोटाळे करतात आणि तेच पार्टीला फंडिंग करतात, डोनेशन देतात आणि परत तीच पार्टी त्याच उमेदवाराला कॅन्डिडेट म्हणून तिकीट देतात. हे सगळं असं चालूच असते. मग हे सत्तेतील पक्ष आणि विरो विरोध विरोधी पक्ष हे एकमेकांना दिवसा जनतेसमोर एवढ्या नीच तुच्छ लेवलवरच्या शिव्या देतात की लोकांना वाटतं अरे बापरे, म्हणजे हा पक्ष खूपच चांगला आहे, तो पक्ष खूपच चांगला आहे, आता आमचा शंभर टक्के विकास होणार. परंतु संध्याकाळ झाली, रात्र झाली की फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये बसून, सेवन स्टार हॉटेलमध्ये बसून हेच लोक, राजकारणी लोक, पक्ष मांडीला मांडी लावून मिटिंगा घेतात, बैठका घेतात आणि जनतेला या येणाऱ्या पुढच्या निवडणुकीत कसं मूर्ख बनवता येईल. मागच्या वेळेस आपण तर वेगळेच मुद्दे सांगितले होते, ते आपण पूर्ण केले नाहीत, मग ते आता आपल्याला मतदान कसं करतील? आता लोक थोडीफार जागृत झाली आहे, मग आपल्याला काहीतरी नवीन गोष्टी सांगाव्या लागेल, नवीन मुद्दे मांडावे लागेल, तेव्हा कुठे आपल्याला मतदान करतील. असे दिवसेंदिवस हे एक षडयंत्र करत असतात आणि त्या षडयंत्राला सर्वसामान्य जनता बळी पडते. आणि हे बळी पडण्यामागचं कारण म्हणजे की सर्वसामान्य नागरिक, उच्च शिक्षित, शिक्षित, तरुण, विद्यार्थी, नोकरदार वर्ग, कर्मचारी वर्ग हे जे राजकारणापासून अलिप्त राहतात त्यामुळेच. म्हणून माझी सर्व जनतेला विनंती आहे की राजकारणामध्ये चांगला माणूस निवडून जाणं हे खूप आवश्यक आहे. जो तुमचा प्रतिनिधी निवडून जातो तोच तुमच्या देशाचे कायदे करत असतो, तुमच्यासाठी ध्येय धोरणं ठरवत असतो, शेतीसाठी कोणत्या गोष्टी असाव्या, कसे कायदे असावे, शेतीच्या मालाला भाव कसा मिळावा याचे कायदे तोच करत असतो. विद्यार्थ्यांसाठी कशा योजना असाव्या, कसा अभ्यासक्रम असावा, विद्यार्थ्यांनी काय शिकावं, स्पर्धा परीक्षा कशा राबवाव्या याचे निर्णय, ध्येय धोरणं तेच ठरवत असतात.
आरोग्य सुविधा कशा असाव्या, त्याच्यावर किती टॅक्स असावा, कोणत्या गोष्टीवर किती टॅक्स आकारावा, पाणी, वीज, सकाळी उठल्यापासून तर रात्री झोपेपर्यंत आपण ज्या कोणत्याही गोष्टी वस्तू वापरतो त्या प्रत्येक वस्तूवर टॅक्स, जीएसटी लागतो. आज जीएसटीचे टॅक्सचे दर खूप मोठ्या प्रमाणात वाढले आहेत. सर्वसामान्य जनतेचं कंबरडं मोडलं जात आहे. एखाद्या व्यक्तीने वीस हजाराचा मोबाईल घेतला तर त्याच्यावर सहा ते सात हजार रुपयाचा जीएसटी लागतोय. वीस हजाराची वस्तू त्याला सत्तावीस हजार रुपयाला पडते, अशी अवस्था झाली आहे. मी स्वतः एकवीस हजाराचा मोबाईल घेतला, त्याची किंमत एकोणतीस हजार रुपये झाली, म्हणजे आठ हजार रुपये जीएसटी मला द्यावा लागला. मग हे एवढं सगळं होत असताना ज्यांना हे कळते त्यांनी गप्प का बसायचं? राजकारणाला लाईटली का घ्यायचं? राजकारणात चांगला उमेदवार निवडून जाणं हेच विकासाचं एकमेव साधन आहे, हेच विकासाचं खरं तत्व आहे. यातूनच आपण आपल्या मतदारसंघाचा, आपल्या जिल्ह्याचा विकास करू शकतो. त्यामुळे माझी सर्व देशवासियांना, सुज्ञ नागरिकांना, सुज्ञ जनतेला माझी कळकळीची विनंती आहे की तुम्ही मतदान करताना आपलं डोकं, आपले विचार स्वतः शाबूत ठेवा. जे कोणतेही राजकीय पक्ष असतील, त्यांनी नेमलेले जे कोणतेही उमेदवार असतील किंवा जे कोणतेही अपक्ष उमेदवार असतील, त्यांनी त्यांचा निवडणुकीचा जाहीरनामा कसा प्रकाशित केला, ते कोणकोणत्या गोष्टीवर भर देत आहे, किती स्पष्टपणे ते सांगतायत की कोणत्या गोष्टींना प्राधान्य दिलं जाईल, कोणत्या गोष्टी केल्या जाईल, तुमचा विकास कसा होईल. आतापर्यंत जे कोणते आमदार होते, खासदार होते, ज्या पक्षाकडून होते, पार्टीकडून होते, त्यांनी किती विकास केला, तुमचे किती प्रश्न सोडवलेत, तुमच्या किती समस्या मिटल्या, तुमच्या मतदारसंघामध्ये, तुमच्या जिल्ह्यामध्ये किती रोजगार उपलब्ध झाले, शेती असेल, शेतीवर आधारित किती उद्योगांची निर्मिती झाली, या सर्व गोष्टीची तुम्ही पाहणी करा, चिकित्सा करा आणि नंतरच चांगल्या योग्य उमेदवाराला मतदान करा. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.